नमस्कार, माझं नाव स्नेहल कोळेकर. खरं तर आम्ही सामान्य माणसं आहे, आमचा राजकारणाशी जास्त संबंध येत नाही. आम्ही शेतकरी कुटुंबातली माणसं आहे. पण ना अशा असा पंधरा वर्षाचा दुष्काळ ज्यांनी हटवला ते आमचे जयाभाऊ. त्यांनी आता सध्या पिकं सगळी वाळून चाललेली, नुकसान होत होतं शेतकऱ्याचं, पण त्यांनी त्यांनी आत्ता पाणी सोडलं आणि पिकं हिरवीगार दिसायला लागली. अशा या जयाभाऊंचा विचार आम्ही नक्की करणार आणि आम्ही त्यांना मत मत देऊन त्यांना आम्ही निवडून देऊ. आम्ही पण देऊ ना, इतरांना पण सांगू की आम्ही अं, मतदान करा. आता त्यांनी अं, गोंदवले गटातून जे उभे उभे केले ते अं, सावित्रीबाई शिलवंत, सावित्रीताई शिलवंत आणि ही आमच्या पंचायत समितीतनं र- अनिताताई तुपे यांना निवडून त्यांनी उमेदवारी दिली. त्यांची उमेदवारी खरंच खूप चांगली आहे. ही दोन्ही माणसं गावच्या हितासाठी, समाजासाठी कामाची माणसं आहेत. आज आडल्या नडलेल्या सगळ्याला गावच्या ठिकाणी जयाभाऊंचा माणूस म्हणून हे तुपे काम करणार आहेत. आपण सगळेच भाऊंपाशी पोहोचणार नाहीत, पण ही दोन माणसं आहेत ना, ही आपली कामं भाऊंपर्यंत पोहोचवणार आहेत. इथून मासाळ वस्तीपासून समोरून गेलं का नाही तर एक अपघाती वळण आहे, अं, पूल आहे, ओढा आहे. अशा ठिकाणी ना ऍक्सिडेंट होण्याची शक्यता असते, पण त्या ठिकाणी दोन पथदिवे देऊ देऊन भाऊंनी ना तिथलं असं समाजकारण समाज समाजाचा चांगला विचार केलाय. अजून आमच्या गावातली ग्रामपंचायत पावसात पावसाळ्यात गळते, तर त्यांनी ती मंजूर करून दिली आहे. मग अशा माणसाला आपण सगळ्यांनीच निवडून दिलं पाहिजे. आपल्या हिताचा आपण विचार केला पाहिजे. बाकीच्यांचं काय करायचं आपल्याला? कोणीही विचारत नाही माणसांना, सामान्य जनतेला तर कोणच विचारत नाही. पण एकच माणूस आहे मानखटाव मधला, एकच नेता जयाभाऊ, ह्यांनी फक्त जनतेचा विचार केलाय. त्याच्यामुळं आम्ही भाऊंना सांगणार की तुम्ही लढा, आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि आम्ही ह्या दोन माणसांना आमच्या वतीनं पूर्ण प्रयत्न करू निवडून देण्याचा.
आमचं काय, भाऊनी खूप कामं केलीत. भाऊ सगळ्यांच्या आवडीचाच माणूस आहे. जिकडं जाईल तिकडे भाऊंचं सगळे कामच आहेत. भाऊने एवढं काम केलं की आम्हाला पाणी नव्हतं, इतकं भरपूर पाणी आणलं, सगळं केलं. शेतकऱ्यांचं सगळं चांगलंच केलंय की. विरोध पक्ष तसेच बोलतेत की आपला माणूस आपल्याला माहित आहे ना काय करतोय आपल्यासाठी ती. विरोध माणसं आता त्यांच्या पद्धतीने त्यांच्या पार्टीचं बोलणार. त्यांनी कामच केलेच तशी, कामच भरपूर केले तर हिथनं पुढं पण तो कामाचाच माणूस आहे आणि आम्हाला तसाच माणूस पाहिजे की आम्हाला शेतकऱ्यांनी बी मार्गदर्शन करणारा आणि शेतकऱ्यांचं बी त्यांना म्हणणं सगळं माहीत माहित आहे ना. लोकांना पाणीच नाही, पाण्यासाठीच माणसं एवढी धडपडते ती या. मग भाऊच्या मागं कशासाठी पळते ती? त्यासाठीच पळते. कामाचाच माणूस आहे तो आणि तो तसाच माणूस आम्हाला पाहिजे आणि कायम टिकला पाहिजे.
निवडणुका चालू आहे ते, परंतु असं आहे, आता सध्या जयकुमार भावसारखं कार्यकर्ता ह्या कुठंच नाही.
बर, का बरं?
आणि त्यांनी आमच्या सगळं सगळ्या सुखसोया त्यांनी आमच्या पैसे दिलेले आहेत. अहो, इथं रस्त केलं, पाण्याच्या टाक्या बांधल्या आणि बाजारची व्यवस्था केली, मैदान व्यवस्थित ठेवले ती.
आणि कुठलीच अडचण नाही आम्हाला.
करायसाठी तुम्ही त्यांच्या संग जाता, तुम्ही तुम्हाला तुम्हाला ते काय देते, ते आम्हाला काय देऊ द्या ना तर नाही देऊ द्या, त्यांच्या देण्यासाठी नाही आम्ही काम करत.
बर.
ते करते म्हणजे त्यांनी आमचं काम करावं म्हणून आम्ही त्यांच्यासाठी जातो. तर आता दारात घरकुरीचं काम केलं त्यांनी, लाडक्या बहिणीला पैसे अं, करून दिलं, मंदिरं बांधली, पाणी चालू केलं.
घरकुल असते.
पाणी नव्हतं, आम्ही हांड घेऊन जायचो लांबपर्यंत, तिकडं पाणी घेऊन यायचो, रात्र रात्र जाऊन तिथं नंबर लावायचो, तिथं नंबराला जाऊन ते घरात असं आण खाया भेटायचं नाही, त्या पाण्यासाठी जाऊन बसायचं. आता पाणी दारात येतं, या चोवीस तास पाणी आहे, हे आहे, आता कशाला लागतंय आम्हाला जायला?
मी इथल्याच गावची आहे, नरवण्याची. मी सगळं त्यांचं पहिल्यापासून ते आणि आमची म्हणजे लेकच आहे आमची ही. त्याच्या संग आम्ही कुठं बी फिरायला असं प्रचाराला ह्याला जात होतो. आम्ही त्यांच्या असं सहकार्य करतो. आम्ही त्यांना निवडणूक लढवून देणार आहे आणि ती आम्हाला सगळं सहकार्य पहिल्यापासूनच करते. त्यांनी रस्तं बांधलं, त्यांनी अं, टाक्या बांधल्या, त्यांनी आ- जयकुमार गोऱ्यांनी पाणी आणून दिलं. अजून काय, आम्हाला रोज पाणी येते, दररोज आम्ही पाण्यातच असतो. आमचं सगळं काम तीच करते ती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.